रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेन्से जोतिरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे मात्र रायगड जिल्हा प्रशासन रिलायन्स व्यवस्थापन स्थानिकांच्या तक्रारीची कोणतीही दखल घेत नाही तसेच कोणतीही न्यायिक भूमिका घेण्याऐवजी दडपशाही धोरण राबवित असल्याचा तक्रारी अर्ज प्राप्त झाल्याने रविवार दिनांक पंधरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू तथा रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी बेन्से सिद्धार्थनगर येथे प्रत्यक्षात भेट देऊन विभागातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या रिलायन्स व्यास नागोठने कंपनीच्या बेनसे सिद्धार्थनगर लगत सुरू असलेल्या कामकाजा विरोधात बेनसे सिद्धार्थनगर व विभागातील ग्रामस्थ व शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसून आले यावेळी आंबेडकर यांनी चाळीस वर्ष प्रकल्पाच्या नावाखाली फडीक असलेल्या शेत जमिनी पुन्हा भूमिपुत्र शेतकऱ्यांच्या ताब्यात द्याव्यात अशी भीम गर्जना आनंदराज आंबेडकर यांनी बेनसे सिद्धार्थनगर गावातून केली नाही मी इथे या रिलायन्स पेट्रोकेमिकल्सच्या या मोठ्या प्लांटवर आला आहे जो पूर्वीचा आय पी सी एलचा प्लॅन्ट होता आणि आता जो खाजगीकरण झालं आहे आणि त्यामुळं त्या, त्या काळामध्ये हो म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी साली ज्या जमिनी घेतल्या आहेत आणि आज अशाच पडलेल्या आहेत त्याच्यावरती रिलायन्सने जबरदस्तीने ह्या गावातल्या ल मंडळींच्या जमिनीवरती बांधकाम करायचं आणि त्यांना हवा पाण्यापासून रोकायचा असा अत्यंत दुष्ट डाव इथे टाकलेला आहे मी त्याचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो आज खरं म्हणजे कुठेही म्हणजे कायदा आहे की तुम्ही जर एखादी जमीन जर इंडस्ट्रीयल यूजसाठी घेतली असेल आणि ती पाच वर्षात तिचा वापर नाही केला तर ती परत त्या मालकाला मिळायला पाहिजे हे आता एकोणीसशे पंच्याऐंशी साली घेतलेली ही जमीन आहे आणि तिचा अजूनही वापर झालेला नाही अशा वेळेला जबरदस्तीने ही जमीन ताब्यात घेण्याचा कुठलाही अधिकार आता या रिलायन्स कंपनीला नाही आणि आज या इथं दादागिरी करून लोकांचे म्हणजे स्मशानसुद्धा हलवून किंवा पाण्याच्या टाक्या हलवून या पद्धतीने कुठलाही रोड न ठेवता उद्या ह्या बेंडसे गावामध्ये काही दुर्घटना घडली आ आगीची वगैरे हे झाली तर तिथे साधा म्हणजे फायर ब्रिगेड येणार नाही तिथे ॲम्ब्युलन्स येणार नाहीत अशा पद्धतीने रोड बनवून ही माणुसकीला काळे आणणारी घटना आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे की ह्या प्रायवेट कंपन्या जर अशा पद्धती वागत असतील तर यापुढे हा शेतकरी ह्या महाराष्ट्रामधला शेतकरी ह्या प्रायव्हेट कंपन्या कधी जागा देणार नाही खरं म्हणजे ही जागा शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये या मा सरकारच्या कंपनी दिली होती आणि सरकारनं ती कंपनी विकल्यामुळं आज खा खाजगीकरणाच्यामुळं ही स कंपनी आता खाजगी झालेली आहे परंतु आज त्या खाजगीकरणामुळं ह्या असणाऱ्या स्थानिक लोकांना प्रचंड मोठ्या मनस्तापांना बळी पडावं लागतं आहे यांची दादागिरी यांना यांचं हवा पाणी बंद करण्याचा जे काही प्रकार चाललेला आहे हा या स्वतंत्र देशामधला या खऱ्या अर्थानं यांच्यावर परत एकदा गुलामगिरी आणण्यासारखा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याचा आम्ही रिप्लेसच्या वती निषेध करतो आणि लवकरात लवकर कंपनीने या इकडच्या असणाऱ्या स्थानिक संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून योग्य तो तोडगा का काढावा आणि त्यांच्यावर या बेंडसेगावमध्ये असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना जो काय अन्याय होतो आहे आणि खास करून तिथं अंबा नदीमध्ये ह्या क कंपनीचं प्रदूषित पाणी जातं आणि त्यामुळे मासेमारीसुद्धा आत्ता बंद झालेली आहे एकंदरीत लोकांवरती हा प्रचंड मोठा अन्याय होतो आहे आणि त्यासाठी या कंपनीच्या व्यवस्थापनाने लो स्थानिक लोकांशी चर्चा करून हे प्रश्न मिटवले पाहिजेत नाहीतर पूर्ण रा रायगडमध्ये या कंपनीच्या विरोधी मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत त्यामुळं ताबडतोबीनं कंपनीनं आणि त्याचबरोबर इथं असणारे कलेक्टर असेल तहसीलदार असेल त्या सर्वांनी या लोकांना स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या अडीअडचणीवर मार्ग काढावा अशी आमची या सर्व म्हणजे कंपनीचे व्यवस्थापन असेल तहसीलदार असतील कलेक्टर असतील या सर्वांना मा आमची मागणी आहे